सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज याच्यावर कारवाई झाली पाहिजे भाऊ तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही हे चुकीच आहे हे चुकीच आहे हे चुकीच आहे एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय अशा प्रकारे अध्यक्षांवर अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं ही पद्धत योग्य नाही अतिशय अयोग्य पद्धत आहे अध्यक्ष मोरे नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर खाऊन जाणं हे योग्य नाहीये नानाभाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे नानाभाऊंनी माफी मागितली पाहिजे त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या कारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका